हा जो तुम्ही व्हिडिओ बघत आहात ना, तर तो हेअर वॉश करून झाल्यानंतरचा व्हिडिओ आहे. थोडासा मी शूट करून घेतलेला आहे, त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवा दाखवायला. खूप छान रिझल्ट आलेला आहे. माझ्या केसांचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. मला पाहिजे तसाच कलर आलेला आहे. जास्त पण ब्राऊन कलर आलेला नाही आहे, पण मला पाहिजे तसाच मला भेटला आहे कलर. पण मी त्याच्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे तर सर्व काही मी त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि केस माझी किती स्मूथ, सिल्की, शायनी झालेले आहेत बघा. मी कोणतंच काहीच वापरलेलं नाही, फक्त हेअर वॉश करून झाल्यानंतरचा तो व्हिडिओ मी थोडासा शूट करून घेतला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. जेव्हा तुम्ही उन्हात जाताना तेव्हा तुमचा कलर आहे ना केसांचा, तो आणखीनच छान दिसणार आहे. आता कसा पावसाळा चालू झाल्यामुळे थोडासा अंधार होता. नमस्कार सर्वांना. तर माझ्या चॅनलवरती कोणी नवीनच आला आहे तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी मेहंदी कशी भिजवायची याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ कुठंच स्किप करू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्र-मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. मेहंदी आहे ना, मी फक्त मेहंदी कलर येण्यासाठी नाही तर हे मी हेअर पॅक सुद्धा बनवलेला आहे. तर याचा कलर तर बघा किती छान आलेला आहे. ब्राऊन तर कलर आहे. ही मसाला मेहंदी आहे. याच्यामध्ये मी कोणकोणते घटक ॲड केलेले आहेत आणि त्याचा तुम्हाला कसा रिझल्ट भेटेल ते सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. इथं मी मसाला मेहंदी आहे ना ती वापरली आहे. दोन पॅकेट मला लागणार होते माझ्या केसांच्या लेंथ वाईज. तुम्हाला जेवढं लागेल ना तेवढी मेहंदी तुम्ही आणून घ्या. मसाला मेहंदी मार्केटमध्ये मिळते. तर इथं काळे तीळ पण मी घेतलेले आहेत. इथं मला लागणार आहे चहा पावडर. चहा पावडरने कलर हा खूप छान येतो. त्याचबरोबर लागणार आहेत मला जवस. जवस हे हेअर पॅकचं काम करतं. केस सिल्की, शायनी, स्मूथ होण्यास मदत होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मेहंदीमध्ये त्याच्यामध्ये मिक्स करून बघा आणि वापरून बघा, तुम्हाला खूप छान फरक पडेल. जेव्हा तुम्ही हेअर वॉश करताना तेव्हाच तुम्हाला फरक जाणवेल की आपले केस आता किती स्मूथ, सिल्की, शायनी झालेले आहेत. त्याचबरोबर लागणार आहेत आपल्याला बीट एक एक नाही तर मला अर्धच लागलं होतं बीट, अर्धच घाला तुम्ही बीट. माझ्याकडे मोठं होतं ना, तुमच्याकडं बारीक मोठं असेल तर तेवढं बघून तुम्ही वापरू शकता. इथं मला लागणार आहेत ॲलोवेरा, दोन घेतलेले आहेत मी ॲलोवेरा. तर याच्यातला जो येल्लो भाग होता ना तर तो पाण्यामध्ये मी डीप करत ठेवलं होतं ॲलोवेराची पानं, तर त्याच्यासोबत तो निघून गेला होता आणि त्याच्यानंतरच आपण वापरात घ्यायला पाहिजेत. आणि त्याची टोकं काढून टाकली पाहिजेत आणि नंतरच कट केलं पाहिजे ॲलोवेरा. मेथीच्या दाण्यांचा फायदे तर तुम्हाला मी सांगितलेच आहेत, खूप सारे फायदे आहेत मेथीच्या दाण्यांचे डायबिटीज पेशंटला सुद्धा आणि इतर ज्या समस्या आहेत ना शरीरात त्याने सुद्धा मेथीच्या दाण्याने कमी होतात. तर ॲलोवेरा बघा इथं छान असं घेतलेलं आहे मी. इथं आपल्याला लागणार आहे दही. दही हे केसांसाठी खूप फायदेशीर आहे. तुमच्या जर केसामध्ये डॅन्ड्रफ झाला असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो आणि केस सिल्की, शायनी, स्मूथ होण्यास मदत होते. इथं मी दाखवते रेमेडी कशी बनवायची ती. थोडंसं पाणी घेतलं होतं मी तुमच्या केसांच्या, म्हणजे तुम्ही मेहंदी किती मिक्स करणार आहे केवढी त्याच्या हिशोबाने तुम्ही पाणी घेऊ शकता. जास्त पाणी घेऊ नका.
इतकं मी घेतलं आहे तेवढं पुरेसंच होतं तुम्हाला. तर एलोवेरा घेतलेला आहे मी इथं बारीक कट करून घेतलेला आहे आणि बीटसुद्धा मी बारीक कट करून घेणार आहे, कारण हे आपल्याला लागणार आहे, मिक्सरला लावायचं असतं. तर अर्ध घेतलं होतं मी माझ्या हिशोबानं, तुमच्या हिशोबानं तुम्ही घेऊ शकता बीट. आणि कलर आहे ना तर तो अगदी छान येतो, डार्क कलर येतो. तर मी हे दोन्ही आहेत ना घटक, तर ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते आणि त्याच्यानंतर मी काय केलं मी पुढं व्हिडिओमध्ये सांगते बघा, तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. हे जर अशा पद्धतीने तुम्ही जर केसामध्ये तुम्ही वापरला मेहंदीमध्ये मिक्स करून, तर तुमचे केस आहेत ना तर ते केसांना कलर तर येणारच येणार, त्याचबरोबर तुमचे केस आहेत ना तर ते हेल्दी राहण्यास मदत होते, कारण याच्यामध्ये कोणतंच केमिकल वापरलेलं नाही मी, सगळे घरच्या घरीच हे जे घटक होते ना तर ते मला मिळालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणताच साईड इफेक्ट होणार नाही. तुम्ही एकदा, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथं मी घातलेला आहे चहा पावडर आणि नंतर घातलेले आहे काळे तीळ असतात बघा, तर ते सुद्धा तुम्ही वापरा याच्यामध्ये. आणि मेथीचे दाणे टाकलेले आहेत, तर त्याचबरोबर जवस सुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. जवस सुद्धा टाकलेले आहे, पण थोडासा व्हिडिओमध्ये तो शूट झाला नाही, त्यामुळे मी जवस सुद्धा याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याने सुद्धा एक मस्त असं जेल येतं, तर तेच आपण केसांना अप्लाय के-, केल्यानंतर तुम्ही रिझल्ट स्वतः बघू शकता. त्यामुळे तुम्ही ही रेमेडी ट्राय करायची आहे, तुम्हाला खूप छान फरक पडणार आहे. तर अशी काही पेस्ट बनली होती बघा, आणि ही पेस्ट आहे ना मी तशीच उकळून घेणार आहे. पाणी जे आहे ना तर तेच लागणार आहे पाणी याचं मला, म्हणून मी असे चांगल्या प्रकारे त्याला उकळून घेते. सारा जो अर्क असतो ना तर त्या पाण्यामध्ये उतरणार आहे आणि आपल्या केसांना त्याचा खूप सारा फायदा होणार आहे. बघा इथं आताच बघा किती छान कलर आलेला आहे. तर मेहंदीमध्ये याला मिक्स केल्यानंतर आणखीन किती छान कलर येऊ शकेल आपल्या केसांवरती. तर अशा प्रकारे माझ्याकडे एक गाळणी होती, चाळण होती, तर तीच मी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी गाळून घेते. बघा तुम्हाला कसं सोपं जाईल किंवा एखाद्या कपड्यामध्ये तुम्ही गाळून घेतला तरी सुद्धा काही हरकत नाही. माझ्याकडे अशा प्रकारची, अ, गाळणी होती, म्हणजे पुरणाची चाळण आहे तर तीच घेतली होती मी, आता उपयोगात घेत नाही, त्यासाठी मी अशा होम रेमेडीजना ट्राय करत असते. तर यानं ना एकदम पटदिशी होऊन जातं त्यासाठी, आणि घाण पण होणार नाही. कपडा जर आपण घेतलो ना तर तो घाण धुवावा लागतो आणि राब सुद्धा बसू शकतो, म्हणून मी अशा प्रकारची गाळणीच केली, चाळणच केलेली आहे त्याला.
आता जे हे पाणी आहे ना तर ते पूर्णपणे गाळून घेतलं पाहिजे, असं प्रेस करत करत, म्हणजे पूर्णपणे ते पाणी निघून जाईल. आणि हे पाणी आहे ना तर तुम्ही गरम गरम पाणी असतं ना तर त्या मेहंदीमध्ये ओतू नका, त्याने केस आहेत ना तर ते खूप ड्राय होतात आणि तुटू शकतात. त्यासाठी आपल्याला हे पाणी आहे ना ते थंड करूनच त्याच्यामध्ये घातलं पाहिजे. इथं मी वापरलेली आहे लोखंडाची कढई. तुमच्याकडे असेल तर घ्या, नाही तर तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये किंवा बुट्टीमध्ये अशा छोट्याशा तुम्ही असं घालू शकता. लोखंडाची कढई मी घेतलेली आहे, कारण लोखंडाच्या कढईमध्ये आपण जेव्हा मेहंदी आहे ना तर ती भिजवत ठेवतो, कारण त्याने खूप सारे फायदे आपल्या केसांना तर होतातच, कारण त्याच्यामध्ये लोह असतं ना तर त्याचे घटक त्या मेहंदीमध्ये उतरतात आणि कलर तर इतका छान येतो, खूप छान कलर येतो. तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीला बघितलाच असेल माझ्या. तर थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये पाणी घातलं पाहिजे आणि हे रात्रभरासाठी आपण ठेवणार आहोत. ही मेहंदी आहे ना तर ती भिजत, त्याने खूप छान कलर येतो. तर कशा पद्धतीनं मी भिजत घालते, काय वापरते, तर ते व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये.
तर एकदमच तुम्ही जर पाणी घातला तर ते पातळ होईल मिश्रण आपलं आणि लावताना तुम्हाला खूप त्रास होणार आहे, खूप गळतं ते. त्यासाठी एकदम थोडंसं दाटसर असं मिश्रण आपलं पाहिजे असतं, म्हणजे ते त्या सकाळपर्यंत ना तर ते थोडंसं पातळ झालेलं असतं, त्यामुळे आधीच आपण थोडंसं दाट मिश्रण घेतलं पाहिजे. असं थोडं थोडं मिक्स करून ते असं अशा पद्धतीनं त्याला खूप सारं फेटायचं असतं चांगल्या प्रकारे, त्याला गाठ्या कुठंच नको पाहिजे अशा पद्धतीनं. याच्यामध्ये मी दही सुद्धा ऍड केलेलं आहे, त्यांना सुद्धा खूप सारा फरक पडतो तुमच्या केसामध्ये. ज्यांच्या केसामध्ये खूप सारा डॅन्ड्रफ आहे तर तो सुद्धा नाही होतो दह्यामुळे, तर केस सिल्की शायनी आणि स्मूथ होतात दह्यामुळे. तर अशा पद्धतीनं मी त्याला फेटून घेणार आहे चांगल्या पद्धतीनं, कुठंच गाठी नको पाहिजे आपल्याला. आणि लावताना ते कुठे खूप त्रास होतो जर तुमच्या इथं गाठी असल्या ना त्या मेहंदीमध्ये तर लावताना खूप सारा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी अगोदरच आपण अशा गाठी त्या वितळून घ्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये बारीक मिक्स करून घेतल्या पाहिजेत आणि चांगल्या प्रकारे फेटलं गेलं पाहिजे. बघा अशा पद्धतीनं मी काही मिश्रण तयार केलं होतं माझं. खूप छान झालेली मेहंदी ही आणि त्याचा कलर तर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. तर जेव्हा तुम्ही उन्हामध्ये जाताना त्याचा कलर आहे ना तर तो खूप म्हणजे खूप शाईन करतो, एकदम नॅचरल तुम्हाला वाटेल. ही मेहंदी लावून घेतल्यानंतर काही मेहंदी लावून घेतलं असं तुम्हाला वाटणार सुद्धा नाही. ना रात्री भिजत ठेवून झाल्यानंतर मेहंदी कढई आहे ना तर ती प्लास्टिक पिशवीमध्ये घातली होती आणि चांगल्या प्रकारे पॅकिंग केली होती, म्हणजे त्याला स्टीम येऊन चांगल्या प्रकारे मेहंदी आहे ना तर ती भिजेल आणि त्याला कलर सुद्धा खूप छान येईल या पद्धतीनं. तर इथं मी तेल सुद्धा घातलेलं आहे, कोकोनट ऑइल घेऊ शकता किंवा तुमच्याकडे कोणतं तेल अवेलेबल आहे तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. दोन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा बघा तर त्याचंच मी ऑइल बनवलं होतं एलोवेराचं, तर ते इथं मी वापरलेलं आहे. कारण थोडेसे केस असतात ना तर ते ड्राय झालेले असतात, तर ते सॉफ्ट सिल्की होण्यास मदत होते आणि हेअर वॉश करून झाल्यानंतर तुमचे केस आहेत ना तर ते ड्राय वाटणार नाही त्यासाठी. तर कढईमध्ये मेहंदी मिक्स करायचा हा एक फायदा झाला की त्याच्यामधला जो लोह असतो ना तर तो पूर्णपणे प्रॉपर पद्धतीनं मेहंदीमध्ये उतरलेला आहे. तुम्ही बघू शकता मेहंदीचा कलर किती छान आलेला आहे. तर ते कढईमध्ये तुम्ही अशा पद्धतीने भिजत ठेवला मेहंदी तर अशा पद्धतीने तुम्हाला कलर असा हा मिळू शकतो. खूप छान येतो कलर, थोडासा डार्क असा. ही मेहंदी मिक्स केलेली आहे बघा तुम्ही, माझ्या मेहंदीमध्ये कुठंच गाठ्या आहे किंवा काही तुम्हाला दिसणार नाही, एकदम स्मूथ मेहंदी मी मिक्स केलेली आहे आणि तुम्हाला लावायलाही सोपं जाईल, लावताना काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तुम्हाला लावताना तुम्ही दुसऱ्याची हेल्प घेऊन लावू शकता, त्याने खूप छान पद्धतीने लागली जाते. किंवा कोणाचे लांब केस असतात बघा तर त्यांना मेहंदी स्वतःची स्वतः लावायला खूप म्हणजे खूप त्रास होतो, जसं की मला तर आता सवय झालेली आहे मला मेहंदी लावून. पण तुम्ही जर पहिल्यांदाच किंवा लावत सवय नसेल तुम्हाला मेहंदी लावून तर तो थोडंसं तुम्हाला त्रास होणार आहे मेहंदी लावताना. कारण मेहंदी लावताना तुम्ही स्वतःची स्वतः मेहंदी कशा पद्धतीनं लावू शकाल तेही चांगल्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं, तेही मी तुम्हाला कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दाखवेनच पुढं.
तर आता थोडीशी मी तुम्हाला दाखवते मेहंदीचा कलर आहे ना तर तुम्ही बघू शकता. मी लवकर लावली हातावरती आणि पुसली तर तिचा कलर इतका छान, तर रात्रभर भिजून ही मेहंदीचा कलर आहे ना तर खूप डार्क होणार आहे आणि खूप छान कलर येणार आहे त्यासाठी. तर सर्वात आधी केस आहेत ना तर ते विंचरून घ्यायचे, कुठंच गुंता नको पाहिजे केसामध्ये, आपल्याला लावताना इझी जाईल तुम्हाला. त्यासाठी मी पूर्णपणे केस आहेत ना तर ते विंचरून घेते, गुंता काढून घेते केसांचा आणि सेंटरमध्ये असं थोडेसे केस आहेत ना तर ते काढून घ्यायचे थोडेसे अगदी, कारण तिथं आपण जसा खोपा असतो ना तशा पद्धतीने गुंडाळायला लागतं. त्यासाठी केस आहेत ना तर ते लांब असल्यामुळे मला थोडासा लावायला प्रॉब्लेम होत आहे, तर मी एकटीच लावते मेहंदीला आहे तर सवय झाली आता. तर चारी बाजूने अशी मेहंदी लावून घ्यायची. आणखीन पूर्णपणे असं राऊंड राऊंड करत आपल्याला मेहंदी आहे ना तर ती खोपा असतो ना तशा पद्धतीने करायची असते. तुम्हाला प्रॉपर पद्धतीने जर बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी प्रॉपर पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. आता व्हिडिओ खूप मोठा होणार आहे त्यासाठी मी अगदी थोडासाच व्हिडिओ काढलेला आहे. ती तशीच तीन तासासाठी ठेवायची आहे आणि त्याला एक शॉवर कॅप किंवा शॉवर कॅप नसेल तर प्लास्टिक पिशवी तुम्ही घालून घ्या, त्यांना स्टीम येते आणि मेहंदीचा कलर आहे ना तर तो लवकर येण्यास मदत होते. तर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आता अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत thank you, bye.